जिल्हास्तरीय रग्बी स्पर्धेत मल्हारराव होळकर आश्रम शाळेच्या विद्यार्थ्यांनी 19 वर्ष मुलाच्या संघानं जिल्ह्यातून द्वितीय क्रमांक पटकावला. या विद्यार्थ्यांचे संस्थेच्या सचिव शोभाताई टोंपे यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केले. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील मल्हारराव होळकर माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा किनगावचे रग्बी खेळात यश. क्राईस्ट इंटरनॅशनल स्कूल तळेगाव इथं चालू असलेल्या जिल्हास्तरीय रग्बी स्पर्धेत मल्हारराव होळकर आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी 19 वर्ष मुलांच्या संघानं द्वितीय क्रमांक पटकावला. ही स्पर्धा 21 सप्टेंबर या तारखेला झाली. मल्हारराव होळकर आश्रमशाळेच्या संघानं क्राईस्ट इंटरनॅशनल स्कूलला हरवून अंतिम फेरीत प्रवेश केला. महाराष्ट्र विद्यालय निलंग्याचा संघ प्रथम तर मल्हारराव होळकर आश्रमशाळेचा संघ लातूर जिल्ह्यातून द्वितीय आलाय. या यशाबद्दल संस्था प्रमुख डॉक्टर पांडुरंगजी टोंपे, संस्थेच्या सचिव शोभाताई टोंपे, संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर अश्विनीताई टोंपे, मल्हारराव होळकर आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शक शिक्षक भिंगेसर, कोतवाड सर यांनी केले. यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केले. तसेच शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक वर्गातून यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक होत आहे.